आतापर्यंत प्राप्त झालेली नाही. दोन्ही इस्टॅब्लिशमेंटचे C C T V footages भरपूर प्राप्त ऑलरेडी झालेली आहे, ज्यामध्ये ते मद्यप्राशन करताना स्पष्टपणे दिसत आहे. त्यांनी ऑनलाईन पेमेंट एका एस्टॅब्लिशमेंटला केलेले आहे, ज्या ऑनलाईन पेमेंटचे बिल पण मद्य दारूची आहे, त्यावरून पण ते स्पष्ट झालेली आहे. सांगण्याची अर्थ अशी आहे की ते व्यक्ती दारू पिला होता. माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री सर्वांची फोन आमच्याकडे आलेले आहे. दोन इनोसेंट लोकांची जीव गेलेली आहे, त्याचे आरोपी विरुद्ध कडक ती कडक शिक्षा व्हायला पाहिजे, हीच भूमिका डे वन पासून आहे. कोणताही प्रकारचे दबाव कोणाच्याही या प्रकरणात पोलिसांवर कधी नव्हता. यामध्ये जर कोणताही पोलीस अधिकारी, कर्मचारी आरोपीला मदत करण्याच्या दृष्टिकोनातून काही कारवाई, काही काही घटनाक्रम केले असतील किंवा नातेवाईकांना, फिर्यादीला काही प्रकारचे दुर्व्यवहार करण्याची घटना समोर आली, अशा प्रकारचे अधिकारी कर्मचारीवर सक्त कारवाई करण्यात येईल, ही मी.